आणि हे दोन्ही पण शब्द तुमच्या लक्षात आले असेल, हे दोन्ही पण आजार म्हणूयात आपण याला. तर हे दोन्ही पण आहे ना नॅचरल आपली जी पाळी असते, ज्याला आपण पिरियड्स म्हणतो, मंथली पिरियड्स म्हणतो, याच्याशी रिलेटेड आहे. बरोबर? इथपर्यंत क्लिअर झालं सगळ्यांना? हा, पण ह्या दोन गोष्टींकडे जाण्याच्या अगोदर आपण मासिक पाळी काय असते हे पहिल्यांदा समजून घेऊया. सगळ्यांना माहितीये मासिक पाळी म्हणजे काय असतो, नॅचरल ब्लड फ्लो असतो, बरोबर? ही एक नैसर्गिक अभिक्रिया आहे. म्हणजे खरं तर युनिव्हर्सचं खूप खूप thank you, त्याने म्हणजे अशी एक रचना केलेली आहे, एक मासिक पाळी नावाचं जे काही देणगी म्हणू शकतो आपण, ती स्त्रियांना दिलेली आहे. त्याच्यातून एक नवीन जीव निर्माण करण्याची शक्ती तिच्यामध्ये देवाने दिलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. तर मासिक पाळी म्हणजे काय थोडक्यात, तर नैसर्गिक जैविक क्रिया किंवा नॅचरल ब्लड फ्लो ज्याला आपण म्हणू शकतो ते म्हणजे आपली मासिक पाळी किंवा पिरियड्स. ओके, माझ्या तोंडातून बऱ्याचदा पाळी येऊ शकते. नॅचरली पाळीमध्ये काय होतं, तर प्रत्येक मासिक चक्राच्या मध्यावर काय होतं, अंडाशय जे असतं ते प्रत्येक म्हणजे एक अंड आपल्या अंडाशयातून बाहेर टाकतं, बरोबर? आणि ओव्ह्युलेशन म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो, ओव्ह्युलेशन म्हणतो, करेक्ट? इथपर्यंत कळलं? काय कळलं? प्रत्येक मासिक चक्राच्या मध्यावर अंडाशय एक अंड बाहेर टाकतं, राईट? आणि ह्या अंडाला, हे जे बाहेर निघालेलं अंड आहे, ह्या अंडाला जर स्पर्म मिळाले, स्पर्मची साथ मिळाली तर काय होतं, फर्टिलायझेशन होतं. तिथेच काय होते, गर्भधारणा होते. आणि जर त्या स्त्रीला गर्भधारणा झाली तर गर्भाशयाची आतली जी भिंत असते, ज्याला एंडोमेट्रियम म्हणतात, बरोबर, ती जाड व्हायला सुरुवात होते. पण समजा त्या अंडाला जर स्पर्मच नाही मिळाले तर तिथे गर्भधारणा राहत नाही. म्हणजे जी गर्भाशयाची आतली जाड भिंत असते ती शरीराच्या बाहेर टाकणं फार गरजेचं असतं. आणि जेव्हा शरीर ही गर्भाशयाची जाड भिंत आपल्या शरीराच्या बाहेर टाकतं ना, त्यालाच काय म्हणतात, मासिक पाळी म्हणतात. तिथेच आपल्या शरीराचा ब्लड फ्लो चालू होतो. इथपर्यंत सगळ्यांना कळलं की आपल्या शरीराचा ब्लड फ्लो का चालू होतो? तर शरीरामध्ये जी गर्भाशयाची जाड भिंत असते आणि नको असलेलं अंड जे फलितच नाही झाले, जे अंडाशयातून अंड बाहेर निघाले आणि जे फलितच नाही झाले, ते बाहेर टाकण्यासाठी काय होतो, नैसर्गिक ब्लड फ्लो होतो, त्याला मासिक पाळी म्हणतात, बरोबर? जसं की मी म्हटलं की स्त्रियांमध्ये ही खूप मोठी शक्ती दिलेली आहे देवाने. म्हणजे स्त्री ही आदिशक्ती आहे की ती तिच्यासारखाच एक नवजात शिशु किंवा एक नवीन जीव आपल्या म्हणजे या सृष्टीवर आणू शकते. थोडक्यात स्त्री हे प्रजनन क्षमतेचं काम करते, म्हणजे जनरेशन वाढवण्याचं काम करते, राईट? तर त्यासाठी तिने स्वतः फिट असणं फार गरजेचं आहे. म्हणजे ती स्वतः जर फिट असेल ना तर तिचं पूर्ण घर फिट राहतं. त्याच्यामुळे तिने स्वतः फिट राहणं ही तिची सर्वात महत्वाची जबाबदारी आहे. त्याच्यानंतर स्त्रियांच्या शरीरामध्ये खूप चेंजेस होत राहतात, बरोबर? त्याच्यामुळे त्यांनी त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यांच्या बरोबरच त्यांच्या घरच्यांनी पण त्यांना सपोर्ट करणं तितकंच गरजेचं आहे. जर त्यांच्या घरच्यांनी ह्या सगळ्या पाळीच्या पिरियड्समध्ये जर त्यांना सपोर्ट केला ना, त्यांना मानसिक आधार दिला ना, तर पीसीओडी आणि पीसीओचे जे प्रॉब्लेम आहे ना, ते मानसिक स्ट्रेसमुळे पण खूप जास्त होतात, तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी होईल. तर आता फार चेंजेस काय होतात, म्हणजे जेव्हा बघा आपल्याला पिरियड्स होतं, पिरियड्सच्या आधी पण आपल्या शरीरामध्ये चेंजेस होतात, पिरियड्स नंतर पण आपल्या शरीरामध्ये चेंजेस होतात, ओव्ह्युलेशन होतं तेव्हा पण आपल्या शरीरामध्ये चेंजेस होतात, इव्हन मोनोपॉज जेव्हा आपल्याला चालू होतं त्याच्या आधी पण आपल्या शरीरामध्ये चेंजेस होतात, मोनोपॉज नंतर पण शरीरामध्ये चेंजेस होतात. म्हणजे सतत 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 हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे त्या स्त्रीच्या शरीरामध्ये होतच राहतो, बरोबर? तर मग आता कसा चेंजेस होतो, समजा तुमच्या घरामध्ये एखादी मुलगी आहे जी सातवी आठवीला आहे. आधी सातवी आठवीला मुली म्हणजे आपल्या मराठी भाषेत आपण म्हणतो की हुशार व्हायच्या, थोडक्यात त्यांना पिरियड्स यायचे, बरोबर? आता तो कालावधी थोडासा अलीकडे आलेला आहे. म्हणजे आता सध्या काय होतं, तिसरी चौथीच्या मुलांना मुलींना पिरियड्स यायला चालू होतं. मग आता हे का होतं, तर याच्या पाठीमागची कारणं खूप डिफरंट आहे. म्हणजे ही बदलती लाईफस्टाईल ज्याला आपण थोड्याफार प्रमाणात बदलू शकतो, बरोबर? मग जेव्हा ह्या मुलींमध्ये पिरियड्स येण्याची जी सिच्युएशन असते किंवा लक्षणं असतात तेव्हा आपल्याला कळतं, कारण त्यांच्या शरीरामध्ये थोडेफार चेंजेस झालेले असतात. मग चेंजेस काय होतं, तर ती मॅच्युअर व्हायला चालू होते. म्हणजे मग तिची चेस्ट असेल किंवा अंडर आर्म्स असतील त्याच्यामध्ये बारीक बारीक केस येणं किंवा चेस्ट लिफ्टिंग होणं, ह्या सगळ्या गोष्टी किंवा चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येणं, ह्या सगळ्या गोष्टी तिच्यामध्ये जाणवायला चालू होतात, बरोबर? त्याच्यानंतर समजा वीस पंचवीस वर्ष वयाची मुलगी आहे तर तिच्यामध्ये काय चेंजेस होतात, तर तिच्यामध्ये मग पायाला कुठेतरी गोळे येणं, पाय दुखणं, मांड्या पोटऱ्या दुखणं, त्याच्यानंतर मग पिंपल्स येणं तिला, बरोबर? तर हे चेंजेस किंवा मूड स्विंग्स होणं, हे सगळे चेंजेस वीस पंचवीस वर्षाच्या त्या मुलीमध्ये यायला चालू होतं. त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला मोनोपॉज चालू होतो, बरोबर? म्हणजे पाळी बंद होण्याचा जो पिरियड असतो त्याला मोनोपॉज म्हणतात किंवा पेरीमोनोपॉज, पाळी बंद होण्याच्या आधीचा काळ पेरीमोनोपॉज. तर याच्यामध्ये काय होतं, बऱ्याचदा मूड स्विंग्स होतात. एकतर पाळी येत नाही, वेळच्या वेळी पाळी येत नाही आणि आली की इतकी म्हणजे इतका तो ब्लड फ्लो असतो की तो कंट्रोलच्या बाहेर असतो किंवा अजिबातच ब्लड फ्लो होत नाही किंवा धक्का गाडी, स्टार्ट धक्का गाडी, म्हणजे आता जर आली, आता जर पाळी चालू झाली तर थोड्याशा मध्ये थोडासा ब्रेक होतो, फ्लोच होत नाही आणि अचानक चौथ्या पाचव्या दिवशी पाळी यायला चालू होते. म्हणजे थोडक्यात काही स्त्रियांच्या आयुष्यामध्ये हे सगळे चेंजेस होत राहतात, दिवसेंदिवस ते चेंज होतात. म्हणजे तुम्ही पण जर ऑब्झर्व केलं असेल तर पाळी येण्याच्या अगोदर तुमच्यामध्ये जे सिम्पटम जाणवत असतील आधी, ते आत्ता जाणवतच असतील अशातला प्रकार नाही. बऱ्याचदा असं होतं की डिलिव्हरी नंतर बरेचसे हार्मोनल चेंजेस होतात. मग बऱ्याच जणांचं जे स्टमक पेन होत असतं पाळीमध्ये, खूप एक्स्ट्रीम लेवलचं पोट दुखतं, ते आफ्टर डिलिव्हरी थोडंसं कमी पण होतं. म्हणजे हे सगळे चेंजेस होतात, बरोबर? तर हे सगळे चेंजेस काय होतात, तर आपल्या हार्मोन्समध्ये बिघाड झाल्याच्या नंतर, म्हणजे प्रोजेस्टेरॉन असेल, एस्ट्रोजन असेल, या सगळ्यांमध्ये जेव्हा बिघाड होतात ना तेव्हा हे पाळीचे प्रॉब्लेम्स आपल्या शरीरामध्ये चालू होतात, बरोबर. तर मग प्रॉब्लेम्स तयार होतात म्हणजे नक्की काय होतं, तर पीसीओडी आणि पीसीओएस हा प्रॉब्लेम तयार होतो. तर आता आपण पहिल्यांदा जाणून घेऊया की पीसीओडी म्हणजे डिझिजेस, पहिल्यांदा आपण डिझीज जो आहे, जो आजार आहे पीसीओडीचा, तो पहिल्यांदा जाणून घेऊया. तर आपलं शरीर काय करतं, ओव्ह्युलेशनच्या टायमाला अंडाशयातून एक अंड बाहेर टाकतं, बरोबर, जे फलित होतं नॉर्मल पाळीमध्ये, बरोबर. पण पीसीओडी मध्ये ऍक्च्युली काय होतं, जे अंड एक बाहेर टाकायचं असतं ना ते ओव्ह्युलेशन होत नाही किंवा झालं तरी पण त्याचा टाइम पिरियड हा फिक्स नसतो, म्हणजे कधी ते टाकू पण शकतं, कधी ते नाही पण टाकू शकत, म्हणजे त्याची मर्जी राहिली ते टाकायचं की नाही टाकायचं. मग आता हे कशामुळे होतं, तर हार्मोनल इम्बॅलन्समुळे होतं, राईट. मग ही खूप मोठी गंभीर समस्या आहे का पीसीओडी? तर नाही, खूप मोठी गंभीर समस्या नाहीये पीसीओडी. जर पीसीओडी वर तुम्ही तुमचा आहार चेंज केला, तुम्ही तुमची लाईफस्टाईल जर चेंज केली तर नक्कीच पीसीओडी वर तुम्हाला निदान होऊ शकतं, बरोबर. तर मग आता याची लक्षणं काय असू शकतात पीसीओडीची? जर तुम्हाला इरेग्युलर पिरियड येतात, बरोबर, म्हणजे जर पाच सहा दिवसांचा जर गॅप होत असेल तर ते काही टेन्शन घेण्याचं कारण नाही. म्हणजे असं म्हणतात की twenty eight to thirty two अशी जर सायकल असेल तर तिथे घाबरण्याचं कारण नाही. इव्हन एकवीस दिवसाची जरी नॉर्मल सायकल असेल तरी ती नॅचरल मध्ये मोडली जाते, बरोबर. पण अगदीच दोन ते तीन महिने तुम्हाला पिरियड्सच येत नाहीये तर अशी लक्षणं पीसीओएस मध्ये सॉरी पीसीओडी मध्ये तुम्हाला जाणवू शकतात. त्याच्यानंतर ओबेसिटी, तुमचं वजन वाढायला चालू होतं. त्याच्यानंतर हेअर फॉल, तुमचे केस गळायला चालू होतात, ॲक्ने येतात, पिंपल्स येतात, बरोबर. तर ही लक्षणं आपल्याला जाणवतात. आणि थोडीफार गर्भधारणेला म्हणजे अंडाशय अंड तर तयार करते, अंडाशयात अंड तयार होते, पण ते फलित होण्याच्या टायमाला म्हणजे फर्टिलायझेशन टायमाला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे पीसीओडी मध्ये काय होतं, गर्भधारणा होते पण ती थोडीशी लेट होते, किंवा जर तुम्ही योग्य चिकित्सा केली, तुमची लाईफस्टाईल मध्ये तुम्ही जर चेंज केलं तर पीसीओडी वर आपण घर बसल्या उपाय करू शकतो किंवा निदान करू शकतो. हे झालं पीसीओडी. हा, म्हणजे थोडक्यात पीसीओच्या कम्पॅरिझन मध्ये ना पीसीओडी हा खूप नॉर्मल आहे, म्हणजे सौम्य स्वरूपाचा आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर म्हणजे वादळ येतं बघा, वादळ, तर वादळ येण्याच्या अगोदर एक सौम्य वारा येतो, राईट, सौम्य वारा येतो आणि त्याच्यानंतर मग कधी वादळ येतं ना, म्हणजे राजस्थानमध्ये जे लोक राहतात त्यांना माहित असेल बघा, जेव्हा राजस्थानमध्ये वादळ यायला चालू होतं ना तेव्हा एक सौम्य झुळूक येते, सौम्य झुळूक, आणि ती झुळूक आल्याच्या नंतर आहे ना खूप मोठं वादळ येतं. म्हणजे थोडक्यात पीसीओडी हे एक ना सौम्य झुळूक आहे, ठीक आहे. आणि पीसीओएस हे वादळ आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की जर तुम्ही पीसीओडी कडे दुर्लक्ष केलं तर त्याचं रूपांतर पीसीओएस मध्ये होऊ शकतं, म्हणजे सिंड्रोम मध्ये होऊ शकतं. कळलं इथपर्यंत? कळलं? मला एकदा हो म्हणा बरं, हो. बद्दल जसं मी सांगितलं पीसीओएस म्हणजे काय, सिंड्रोम आहे, बरोबर ना. सिंड्रोम म्हणजे त्या अनेक लक्षणं, म्हणजे कोणत्याही एका कारणावरून तुम्ही ते काय म्हणू शकतो की असं निदानच करू शकत नाही की ह्याच्यामुळे तुम्हाला पीसीओएस झाले म्हणून. ठीक आहे. तर मग म्हणजेच एकाच वेळेस अनेक लक्षणं, अनेक समस्या जिथे एकत्र येतात ना, त्याला सिंड्रोम म्हणतात. आता नॉर्मल प्रक्रियेमध्ये काय होतं, म्हणजे जी क्रिया चालू आहे, आपली दैनंदिन क्रिया चालू आहे, मासिक पाळी चालू आहे, त्याच्यामध्ये काय होतं, अंड तयार होतं, ते फलित पण होतंय, अंड्यातून अंड बाहेर पण येतंय, गर्भाशयाच्या ह्याच्यातून बाहेर येतंय, फर्टिलायझेशन होतंय आणि गर्भधारणा पण राहते, बरोबर. आणि हेच पीसीओएस पीसीओडी मध्ये काय होतंय, ते अंड बाहेर कधी येईल माहित नाही, पण येईल एवढं नक्की, म्हणजे अनियमितता असते त्याच्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यावर जर आहार विहार याचं जर ऑब्झर्वेशन आपण केलं तर त्याच्यावर रिझल्ट मिळू शकतो. पण पीसीओएस मध्ये काय होतं माहितीये का, अंडे तर तयार होतात, खूप बारीक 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 अंडे तयार होतात, म्हणजे नेकलेस सारखा जर सोनोग्राफी केली तर नेकलेस सारखा असा भाग तुम्हाला त्या सोनोग्राफीमध्ये दिसून येतो. पण ऍक्च्युली हे अंडे जे आहे ना, हे बाहेरच येत नाही, म्हणजे थोडक्यात काय ओव्ह्युलेशनच होत नाही, म्हणजे गर्भधारणेचा प्रश्नच येत नाही थोडक्यात सांगायचं झालं तर, बरोबर. अंडे जर बाहेर आलं, त्यांना जर स्पर्म मिळाले तरच फर्टिलायझेशन होईल. ते अतिप्रमाणामध्ये जर वाढलं तर काय होतं हे आपण बघणार आहोत. थोडक्यात सांगायचं झालं तर पीसीओडी आणि पीसीओएस हे दोन सब्जेक्ट जर आपल्याला क्लिअर करायचे असेल तर बघा, पीसीओडी पीसीओडी आणि पीसीओएस ह्या दोन बगीचा आहेत, बरोबर. पीसीओडी ही एक बगीचा आहे आणि पीसीओएस ही दुसरी बगीचा आहे. आता जी ही पहिली बगीचा आहे ना, म्हणजे पीसीओडीची ही पहिली बगीचा आहे, इथे काय झालंय, मी झाड लावलंय, ठीक आहे, मी झाड लावलंय, हा, ते झाड वाढतंय पण त्याला फुलं पण येतात, पण त्या झाडाची वाढ आहे ना छोटीच आहे. बघा पुन्हा बघा, म्हणजे पहिल्या बगीच्यामध्ये काय होतंय, जे पीसीओडीच बगीचा आहे त्याच्यामध्ये काय होतंय, मी झाड लावले, त्याला फुलं पण येतात ते, पण त्या झाडाची वाढ ही छोटीच आहे. हे घडतं पीसीओडी मध्ये. आता दुसरा जो बगीचा आहे ना, तिथे झाड वाढण्याचा प्रश्नच येत नाहीये, तिथे झाड वाढतच नाहीये, कारण ती मातीच बरोबर नाहीये, त्याच्यामुळे मी तिथे खत पाणी टाकून उपयोगच होणार नाहीये. म्हणजे बगीचा नंबर एक जी आहे ना, जिथे झाडांची वाढ खुंटलेली आहे, झाडांची वाढ खूप मोठी होत नाहीये, तिथे मी काय करू शकते, मी खत पाणी टाकू शकते, बरोबर. तर खत पाणी जर मी टाकलं, खत पाण्याकडे जर मी व्यवस्थित लक्ष दिलं तर ते झाड वाढू शकतं, कारण ते ऑलरेडी मला काय देतंय, फुल देतंय, बरोबर की नाही. पण ही जी दुसरी बगीचा आहे ना, ही जी दुसरी बगीचा, राईट, तर ह्या दुसऱ्या बगीचेमध्ये ऍक्च्युली काय होतंय की इथे खत पाणी टाकून उपयोगच नाहीये, इथे मातीचं परीक्षण करणं फार गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात दुसरी बगीचा ही पीसीओएस ची आहे, राईट. म्हणजे थोडक्यात काय होतंय, पीसीओडी मध्ये ना ओव्ह्युलेशन होतंय, बरोबर, पीसीओ सॉरी पीसीओडी मध्ये ओव्ह्युलेशन होतंय, अंड्यातून अंडे बाहेर पण पडतात, ते फक्त काय होतंय थोड्याफार अडचणी येतात. ते जर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेलात किंवा जर तुम्ही फक्त तुमची लाईफस्टाईल जर चेंज केली ना, म्हणजे तुमचा आहार जर व्यवस्थित असला, तुम्ही जर रोज सकाळी उठून साडेपाच वाजता उठून आमच्यासोबत जर एक, हे क्लिअर होऊ शकतं, बरोबर. पण हे पीसीओएस जे आहे ना, इथे हार्मोनल गडबडी आहे थोडक्यात, कळलं? हार्मोनल गडबडी. आणि मग इथे फक्त तुमचा आहार चालणार नाहीये, इथे तुमचा व्यायाम चालणार नाहीये, इथे तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांचा म्हणजे जे गायनॅक असतील किंवा एन्डो म्हणजे हार्मोनचे जे डॉक्टर्स असतील ना, एन्डोक्रायनॉलॉजिस्ट, त्यांच्याकडे तुम्हाला जाणं, त्यांची भेट घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली औषधोपचार करणं फार गरजेचं आहे. पण घाबरण्यासारखं काहीच नाहीये, बरोबर? त्याच्यानंतर ह्या पीसीओएस मध्ये काय काय लक्षणं दिसतात, म्हणजे कॉमनली मी लक्षणं काढलेली आहेत, मी काही पॉईंट काढलेले आहेत. पीसीओएस आणि पीसीओएस मध्ये लक्षणं ऍक्च्युली काय दिसतात, तर ही आपण पटकन जाणून घेऊयात, कारण आपल्याला पुढे जाऊन एक्सरसाइज आणि डाईटवर पण बोलायचे, त्याच्यामुळे आपण हा थोडासा फास्ट कव्हर करतोय हा सगळा पॉईंट. ओके. तर इरेग्युलर पिरियड, समजा तुम्हाला तीन ते आठ महिन्यातून पिरियड जर येत असेल तर नक्कीच तुम्ही त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, दुर्लक्ष करता कामा नये. म्हणजे नाही का, ठीक आहे मग उद्या जाईल, उद्या जाईल, उद्या जाईल असं नाही. स्वतः स्वतःला टाळायचं नाहीये, स्वतःवर प्रेम करायला शिकायचंय, राईट? चेहऱ्यावर आणि शरीरावर हेअर येणं. आता बघा, नॉर्मली आपल्या चेहऱ्यावर हेअर असतात पण त्याला लव म्हणतात, राईट? तर अशी लव तुमच्या चेहऱ्यावर असेल तर घाबरून जाण्याचं कारण नाहीये, ती लव आहे. पण याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या चेहऱ्यावर पुरुषांसारखे रहाट आणि काळेभोर असे जर अप्पर लिप्सवर हेअर येत असतील किंवा हनुवटीवर येत असेल, तुमच्या मानेवर येत असेल, त्याच्यानंतर पुरुषी सिमटम्स म्हणजे तुमच्या पाठीवर पण जर हेअर येत असेल किंवा तुमच्या चेस्टवर पण जर हेअर येत असेल तर तुम्हाला नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घेणं फार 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 गरजेचं आहे. त्याच्यानंतर वजन वाढतं, बरोबर? आता बघा, बऱ्याच जणांना मग हे वाटेल की माझं वजन वाढलेलं आहे, मग मला पीसीओएस आहे का? तर नाही. वजन बऱ्याच जणांना असं वाटतं की माझं वजन वाढलेलं आहे म्हणजे मला पीसीओएस आहे, तर नाही. बऱ्याचदा असं होतं की वजन वाढल्यामुळे आपल्याला पीसीओएस होतो. कळतंय का तुम्हाला? म्हणजे जर तुम्ही ओबेसिटी, जो लठ्ठपणा आहे त्याच्याकडे जर वेळीच लक्ष दिलं नाही ना, तर त्याचं रूपांतर मात्र कशात होऊ शकतं? पीसीओएस मध्ये होऊ शकतं. महिलांसाठी मी हे सांगते, राईट? आणि पुरुष मग म्हणतील आम्हाला तर पिरियड्स येत नाही, मग कसं? मग त्या त्याच्यानुसार आहे ना अनेक आजार तुम्हाला जोडू शकतात, बरोबर? म्हणजे तो म्हणजे जसा महिलांमध्ये मोनोपॉज असतो ना, तसंच पुरुषांमध्ये एक अँड्रोपॉज नावाचा हार्मोन्स इम्बॅलन्स नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे हा एक वेगळा विषय आहे थोडक्यात अँड्रोपॉज, त्याच्यावर नाही आपण डिस्कस करणार. पण थोडक्यात काय, हार्मोन्स म्हणजे स्त्री आणि पुरुषाचे दोघांचे पण हार्मोन्स बॅलन्स असणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही स्वतःकडे लक्ष देणं, रोज सकाळी लवकर उठणं, एक्सरसाइज करणं, तुमची जी दिनचर्या जी आहे ना ती स्ट्रॉंग असणं फार महत्वाचं आहे, राईट? त्याच्यानंतर काय काय लक्षणं जाणवतात? ॲक्ने येतात, पिंपल्स येतात, बरोबर? हेअर लॉस होतो, मूड स्विंग होतं आपलं, म्हणजे मध्येच चांगलं वाटतं आपल्याला, मध्येच आपण चिडतो, मध्येच हसतो, म्हणजे अशा प्रकारचे मूड स्विंग्स होतात आपले, बरोबर? आणि अचानकपणे जेव्हा आपल्याला पीसीओएस असतो तेव्हा इन्फर्टिलिटी.
म्हणजे गर्भधारणा राहण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे जसं की मी म्हटलं, पीसीओडी मध्ये तरी जर जीवनशैली जर थोडी फिफ्टी पर्सेंट जर तुम्ही चेंज केली तर गर्भधारणा राहू शकते. पण पीसीओएस मध्ये मात्र तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं मस्ट असतं, बरोबर? तर मग आता ही लक्षणं म्हणजे थोडक्यात काय, पीसीओडीची लक्षणं ही सौम्य असतात, हा, आणि पीसीओएस ची लक्षणं ही थोडीशी तीव्र असतात हार्मोनल इम्बॅलन्समुळे. ओके. तर आता ह्याची कारणं काय काय असू शकतात? हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे जेव्हा स्त्रीच्या शरीरामध्ये पुरुषी हार्मोन जेव्हा वाढायला चालू होतात ना, तेव्हा आपल्याला ही लक्षणं म्हणजे हे आजार जुळायला चालू होतात, राईट? त्याच्यानंतर इन्सुलिन रेजिस्टन्स म्हणजे आपलं शरीर आपल्या शरीरामध्ये शर्करा निर्माण करत असतं, राईट? पण ह्या शर्करेची जर व्यवस्थित विल्हेवाट लागली नाही तर शर्करा रजिस्ट व्हायला चालू होते, बरोबर? म्हणून तर आपल्याला मधुमेह, डायबिटीस सारखे आजार होतात, राईट? जेनेटिक्स पण असू शकतं, म्हणजे पीसीओडी, पीसीओएस हे जेनेटिक पण असू शकतं. म्हणजे माझ्या आईला आहे, माझ्या बहिणीला आहे, तर कदाचित तो माझ्यापर्यंत येऊ शकतो. पण असं सगळ्यांमध्येच ते आढळतं अशातला भाग नाहीये. म्हणजे अनुवंशिकतेवर तो फार शंभर टक्के अवलंबून असतो अशातला भाग नाहीये. पण जर तुम्हाला तो डिटेक्ट झाला असेल तर थोडीशी पाठीमागची हिस्ट्री तुम्ही चेक करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर ओबेसिटी, वजन वाढल्यामुळे पण, जसं मी सांगितलं, बऱ्याच जणांना असं वाटतं मग माझं वजन वाढलंय म्हणजे मला पीसीओएस असेल का, तर अजिबात नाही. तुमचं वजन वाढल्यामुळे तुम्हाला हा झालेला आजार आहे. मग त्यामुळे तुम्ही आधी सर्वात काय करायचं की वजन कमी करण्याकडे लक्ष द्यायचं, बरोबर? स्ट्रेस, जर तुम्ही खूप स्ट्रेस लेवल तुम्हाला असेल तर कदाचित तुम्ही तुम्हाला पीसीओएस होऊ शकतो किंवा पीसीओएस मध्ये जास्त प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. माझं तुम्ही म्हणाल की स्ट्रेसमुळे कसं काय बरं, म्हणजे स्ट्रेस तर सगळ्यांनाच असतो ना, टेन्शन तर सगळ्यांनाच येतं, बरोबर आहे. पण जेव्हा आपल्याला टेन्शन येतं ना तेव्हा कॉर्टिसॉल नावाचा जो हार्मोन्स असतो तो आपल्या शरीरामध्ये निर्माण व्हायला चालू करतो आणि हाच हार्मोन्स सपोर्ट करतो हार्मोनल इम्बॅलन्सिंगला. त्याच्यामुळे स्ट्रेस लेवल कमी करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यासाठी तुम्ही मेडिटेशन वगैरे हे उपाय करू शकता. चुकीचा आहार म्हणजे चुकीच्या आहारापासून तुम्हाला जपून राहायचंय, तुमचा आहार तुम्हाला सुधरवायचा आहे, ओके. आणि शरीराची कमी हालचाल म्हणजे अं, बऱ्याच जणांची शरीराची हालचालच होत नसते थोडक्यात, नाही का? म्हणजे घरी असल्याच्या नंतर सोफ्यावर, बेडरूममध्ये असल्याच्या नंतर बेडवर आणि ऑफिसमध्ये असल्याच्या नंतर चेअरवर, देरे हरी खाटल्यावरी असं त्यांचं असतं, नाही का? म्हणजे आयुष्य एकदाच एन्जॉय करा, हे सगळं त्यांचं असतं. आणि मग हे एन्जॉय करता करता हे सगळे डिझिजेस, हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला अं, जुळ म्हणजे थोडक्यात शिवायला येतात आपल्याला, नाही का? तर थोडक्यात काय, तर अनेक कारणे असलेले आजार, अनेक कारणे असलेले जेव्हा आजार आपल्या जवळ येतात तेव्हा आपल्याला आपली लाईफस्टाईल चेंज करणं फार गरजेचं असतं, राईट? तर मग याच्यावर उपाययोजना काय आहे, याच्यावर आपण काय बोलत आहात?